Mesh rashi ऑक्टोबर 2025 मासिक Rashi bhavishya. मेष राशीसाठी हा महिना कसा असणार आहे, चला जाणून घेऊया. ऑक्टोबर 2025 हा मेष राशीसाठी विशेषतः आर्थिक वाढ आणि वैयक्तिक नातेसंबंधांच्या क्षेत्रात संधी आणि आव्हानांचे एक मनोरंजक मिश्रण आहे. या महिन्यासाठी एक ठळक थीम म्हणजे तुमच्या मालमत्तेत वाढ होण्याची शक्यता आहे. तारे तुमच्या बाजूने आहेत, ज्यामुळे ही क्षमता प्रत्यक्षात आणण्याची भरपूर शक्यता आहे. ऑक्टोबर महिना मेष राशीसाठी बदलाचा एक नवीन वारा घेऊन येतो, कारण मंगळ तुमच्या राशीशी जुळतो, ऊर्जा आणि महत्त्वाकांक्षा निर्माण करतो. हा महिना तुम्हाला आवडणाऱ्या प्रकल्पांना सामोरे जाण्यासाठी उत्तम आहे. वैयक्तिक पातळीवर तुमचे नातेसंबंध लक्ष देण्याची मागणी करतात. करिअर आणि प्रियजनांमधील तुमचे लक्ष संतुलित करा. पहिल्या आठवड्यात बुधाचा प्रतिगामी तुमच्या संवादाला आव्हान देऊ शकतो, म्हणून गैरसमज टाळण्यासाठी स्पष्ट राहा. सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश करत असताना आत्मनिरीक्षण महत्त्वाचे बनते. तुमच्या भावनिक इच्छांवर चिंतन करण्यास उद्युक्त करते. आर्थिक संधी शक्य आहेत, जरी महिन्याचा अखेरीस शुक्र प्लुटोच्या वर्गात असताना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला जातो, ज्यामुळे आर्थिक व्यवहारांमध्ये लपलेले अजेंडे उघड होतात. सामाजिकदृष्ट्या तुमचे वर्तुळ गजबजलेले असते, तरीही वरवरच्या गोष्टींपेक्षा पूर्ण करण्याच्या कामांना प्राधान्य देणे आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने तुमची गतिमान ऊर्जा वापरा. व्यायाम हा ताणतणावासाठी एक उत्तम मार्ग असेल. मेष राशी या महिन्यात आनंदी राहा. तुमच्याकडे आनंद साजरा करण्याची कारणे आहेत. 5 ऑक्टोबर 2025 रोजी शनी जवळजवळ 3 वर्षाच्या वास्तव्यानंतर मेष राशीच्या जोडप्यांच्या घरातून निघून जाईल. जणू काही एक अडथळा दूर झाला आहे, जणू काही ढग दूर झाले आहेत. जर भावनात्मकदृष्ट्या गोष्टी चांगल्या नसतील, जर तुम्हाला काही अंतर किंवा संवादाचा अभाव जाणवत असेल, तर तुमच्या जोडीदाराला शारीरिक, मानसिक किंवा व्यावसायिक दृष्टिकोनातून अधिक कठीण काळ गेला असेल, जर तुम्ही दोघांनी एकत्र अडथळे किंवा अडचणींचा सामना केला असेल, ज्या जोडप्याच्या प्रतिकाराची घेत असतील किंवा जर तुम्हाला नातेसंबंध सुरू करण्याच्या अडचणी आल्या असतील आणि एकटेपणा स्वीकारावा लागला असेल, तर तुम्ही आराम करू शकता. आता परिस्थिती शांत होईल आणि सुधारेल. शिवाय सूर्य तुमच्या जोडप्यांच्या घरात कृती करेल. 5 ते 23 ऑक्टोबर 2025 दरम्यान शनीची चिंता न करता भावनिक आणि किंवा वैवाहिक कामगिरीसाठी अनुकूल काळ आहे. तर दुसरीकडे शुक्र भावनिक नातेसंबंध कामाशी जोडले जावेत अशी इच्छा करतो, म्हणून ऑक्टोबर 2025 मध्ये व्यावसायिक आणि भावनिक जीवन एकत्र येऊ शकते. आर्थिक आणि करिअरच्या बाबतीत बोलायचे झाले तर शनीचे तुळ राशीतून जाणे म्हणजे सहकार्य, संघटना आणि करारांमधील काही अडथळे किंवा विलंब दूर करणे. सर्वसाधारणपणे शनीचे तुळ राशीतून जाणे हे कामाच्या संबंधांमध्ये अधिक आरामदायी वातावरण दर्शवते.
इतर अधिक ग्रहणशील, अधिक उपलब्ध, दयाळू आणि अधिक कार्यक्षम होतील. ऑक्टोबर 2025 हा महिना भागीदारी आणि संघ कार्यासाठी आशादायक असेल. ज्ञान आणि सहलींचा अक्ष ऊर्जेने भरलेला असेल. बौद्धिक क्रियाकलाप पुन्हा सुरू होतील. सांस्कृतिक, वैज्ञानिक, विद्यापीठ आणि संपादन वातावरणाशी संपर्क साधला जाईल. प्रवास करण्याची, माहिती मिळवण्याची, तुमचे ज्ञान सामायिक करण्याची शक्यता असेल. 5 ऑक्टोबर 2025 रोजी वृश्चिक राशीत शनीचे आगमन 2 किंवा 3 वर्षाच्या आर्थिक संयमाची घोषणा करू शकते. काही मेष राशीच्या लोकांसाठी याचा अर्थ अधिक जबाबदारी असू शकतो, तर काहींसाठी जोडीदाराच्या उत्पन्नात कमतरता. दुसरा वर्ग गंभीर व्यवसायात, अपारंपरिक किंवा अधिकृत वातावरणाशी संबंधित गुंतू शकतो. वृश्चिक राशीतील शनीच्या संक्रमणाची परिभाषित वैशिष्ट्य म्हणजे गुंतवणूक, नियोजन, व्यावहारिक रणनीती, शहाणपण, संयम आणि प्रौढत्व आहे. ग्रहस्थिती पाहता मेष राशीच्या ऑक्टोबर महिन्यातील राशी भविष्यातील भविष्यवाणीनुसार हा महिना तुमच्यासाठी आनंददायी असेल. तुमच्या भविष्यातील कामांसाठी नियोजन आणि रणनीती परिपूर्ण करण्यासाठी तुम्हाला या कालावधीचा वापर करावा लागेल. व्यावसायिक कारणांसाठी प्रवास करणे या महिन्यात फायदेशीर ठरणार नाही अशी अपेक्षा आहे. या महिन्यात आर्थिक बाबी खूप सुसंगत आहेत, कारण महिन्याच्या 15 तारखेनंतर पैशाचा प्रवाह सुधारेल. तुम्हाला उत्पन्नाचे काही अनपेक्षित स्रोत देखील सापडतील. ऑक्टोबर 2025च्या राशी भविष्यवाणी आरोग्याच्या दृष्टीनेही सुसंगत आहेत. तुम्हाला काही जुनाट आजार होऊ शकतात, परंतु कोणत्याही मोठ्या आरोग्य समस्या अपेक्षित नाहीत, म्हणून काळजी करू नका. फक्त तुमच्या दैनंदिन दिनचर्येवर लक्ष केंद्रित करा आणि तुमचे आरोग्य आणि कल्याण चांगले राहील. तुम्हाला तुमच्या फिटनेस आणि आहाराकडे दुर्लक्ष करू नका असा सल्ला दिला जातो. मेष राशी, जुन्या सर्व गोष्टी सोडून द्या आणि नवीन गोष्टी आणि घटनांसाठी जागा मोकळी करा. मागे वळून पाहणे थांबवा आणि भूतकाळात घडलेल्या गोष्टींकडे लक्ष द्या. वर्तमान आणि भविष्यावर लक्ष केंद्रित करून नवीन जगणे सुरू करा आणि तुम्हाला दिसेल की तुम्ही चांगले बाहेर पडाल. तुम्हाला एक श्वास मिळेल आणि विश्रांती मिळेल, कारण शेवटी तुम्हाला दैनंदिन कर्तव्यांशी संबंधित बाबींमध्ये अडचणी आल्या तर त्या सोडवण्यासाठी वेळ मिळेल. छोट्या छोट्या गोष्टी नंतरसाठी पुढे ढकलणे योग्य नाही. कालांतराने ते इतके जमा होतील की तुम्ही त्यांना इतक्या लवकर हाताळू शकणार नाही. म्हणूनच तुम्हाला जे काही करायचे आहे ते लगेच करणे शहाणपणाचे ठरेल. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुमचे वैयक्तिक आकर्षण आणि विरुद्ध लिंगाच्या लोकांना आकर्षित करण्याची क्षमता लक्षणीयरित्या वाढेल. एखाद्या विशिष्ट व्यक्तीला तुमच्याबद्दल इतके आकर्षण वाटेल की तुम्ही तिच्यासोबत एक गरम, जवळजवळ वादळी प्रेमसंबंध कराल आणि प्रेमसंबंधांना जोपासण्यास तुम्हाला त्रास देणारी एकमेव गोष्ट म्हणजे एक प्रकल्प.
जो तुम्हाला शक्य तितक्या लवकर पूर्ण करायचा आहे. मकर राशी, व्यावसायिकदृष्ट्या ऑक्टोबर महिना हा एक शक्तिशाली महिना आहे, जो तुमच्या आठव्या घरात मंगळ असल्याने तुम्ही वरवरच्या महत्त्वाकांक्षेवर काम करत नाही आहात, तुम्ही खोलवर जात आहात. धोरणात्मक नियोजन, आर्थिक पुनर्रचना किंवा सामायिक संसाधने किंवा उच्च भागीदारी असलेल्या दीर्घकालीन प्रकल्पात सहयोग करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. तथापि नियंत्रणाच्या गतिशीलतेबाबत सावधगिरी बाळगा. सहकाऱ्यांशी किंवा क्लायंटशी सत्तेचा संघर्ष टाळा. त्याऐवजी सचोटीच्या माध्यमातून प्रभाव निर्माण करण्यासाठी तुमची प्रेरणा वापरा. महिन्याच्या अखेरीस बुध धनु राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे तुम्हाला नवीन कल्पना मिळतात आणि प्रवास किंवा प्रकाशनाच्या संधी उपलब्ध होतात. ऑक्टोबर महिना जलद विजयांबद्दल नाही, तो मुळे रोवण्याबद्दल आणि लक्ष केंद्रित करून आणि सहकार्याने तुमचे दूरगामी स्वप्न प्रत्यक्षात येताना पाहण्याबद्दल आहे. ऑक्टोबरमध्ये तुमचे आर्थिक परिदृश्य अधिक गुंतागुंतीचे होते, परंतु अशा प्रकारे जे खोली आणि संभाव्य वाढ प्रदान करते. आठव्या घराचे सक्रियकरण कर्जे, वारसा किंवा इतरांसोबत शेअर केलेल्या गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करण्याचे सुचवते. अटींवर पुन्हा चर्चा करण्याचा, संयुक्त उपक्रमांचा शोध घेण्याचा किंवा जुने कर्ज फेडण्याचा हा काळ असू शकतो. वृश्चिक राशीतील मंगळ आणि बुध लपलेले शुल्क, विसरलेली मालमत्ता किंवा चांगले सौदे उघड करू शकतात, म्हणून बारीक प्रिंट काळजीपूर्वक वाचा. आर्थिक नियोजन किंवा तज्ज्ञांशी सल्लामसलत करणे उचित आहे, विशेषतः जर तुम्ही कायदेशीर बाबी किंवा रिअल इस्टेटशी व्यवहार करत असाल. कर्क राशीतील बृहस्पती अजूनही घर, कुटुंब किंवा वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये सूक्ष्म आशीर्वाद प्रदान करतो. तुमचा आधार सुरक्षित करण्यासाठी या प्रभावाचा वापर करा. 14 तारखेपासून तुळ राशीत शुक्र असल्याने तुम्हाला भागीदार किंवा क्लायंटकडून आर्थिक मदत मिळेल. जर तुम्ही निधीसाठी अर्ज करण्याचा किंवा तुमचे दर वाढवण्याचा विचार करत असाल तर ही एक चांगली संधी आहे. पौर्णिमेच्या आसपास आवेगपूर्ण खरेदी टाळा. इच्छा तीव्र असू शकतात, परंतु त्या खरोखरच फायदेशीर आहेत का ते स्वतःला विचारा. Mesh rashi, या महिन्यात भावना दाबून ठेवू नका. जे न बोललेले आहे ते चिंता, हार्मोनल असंतुलन किंवा झोपेच्या समस्या म्हणून प्रगट होऊ शकतात. त्याबद्दल बोला, लिहून ठेवा किंवा व्यायामाद्वारे त्या हलवा. तुळ राशीतील शुक्र तुम्हाला मंदावण्यास, दैनंदिन विधीमध्ये सौंदर्य शोधण्यास आणि स्पर्श आणि कामुकतेद्वारे विश्रांती घेण्यास प्रवृत्त करून प्रमाण संतुलित करण्यास मदत करतो. या महिन्यात तुमचे नातेसंबंध केंद्रस्थानी असतील. 23 तारखेपर्यंत तुळ राशीतील सूर्य तुमच्या सातव्या भावाला ऊर्जा देतो. तुमच्या नातेसंबंधात सुसंवाद आणि घर्षण दोन्ही अधोरेखित करतो. Mesh rashi, ऑक्टोबर 2025 हा महिन्यात मंगळाच्या शक्तीला रचनात्मकरित्या चालना देण्यासाठी मंगळवारी ओम अंगारकाय नमः या मंत्राचा जप करा. मंगळवारी मंदिरात किंवा गरजूंना लाल डाळ किंवा तांब्याच्या वस्तू दान करा. भावनिक मुक्ततेसाठी कडुलिंबाच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि त्याच्या सावलीत ध्यान करा.
घरात भावनिक ऊर्जा शुद्ध करण्यासाठी लवंगाचा धूप किंवा आवश्यक तेल जाळा. मंगळाच्या तीव्र प्रभावाने संतुलन राखण्यासाठी जास्त लाल कपडे किंवा आक्रमक वर्तन टाळावे.